गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
भातसा नदीत कपडे धुण्यासाठी आणि आंघोळीसाठी गेलेल्या तिघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी 29 मार्च सकाळच्या सुमारास घडली आहे. मृतांमध्ये 2 महिला आणि एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. या घटनेमुळे शहापूर तालुक्यावर शोककळा पसरली आहे. वनिता सुदर्शन शेळके वयवर्ष 33 राहणार वाफे, लक्ष्मी दत्तात्रय पाटील वयवर्ष 50 राहणार चेरपोली, धीरज दत्तात्रय पाटील वयवर्ष 15 राहणार चेरपोली असं तिन्ही मृतांची नावे आहेत. तिघेही सकाळी भातसा नदीवर गेले होते. या दुर्घटनेत लक्ष्मी पाटील आणि धीरज पाटील या मायलेकरांना जलसमाधी मिळाली. तिघेही सकाळी कपडे धुण्यासाठी आणि आंघोळीसाठी नदीकाठी गेले होते. पाण्याचा अंदाज न आल्यानं तिघेही खोल पाण्यात गेले आणि बुडाले अशी प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच जीवरक्षक पथकाचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शोधमोहीम राबवत तिन्ही मृतदेह बाहेर काढले. त्यानंतर मृतदेह शहापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली. स्थानिक प्रशासन व पोलीस यंत्रणा पुढील तपास करत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.